तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता ही आपली सोयाबीन आहे जी की KDM आहे. तर ही आपली इथे एकरभर सोयाबीन आहे. तर आत्तापर्यंत अशी झालेली आहे. आपण हिला एक तणनाशकची फवारणी आणि डवरे वगैरे आणलेले आहेत. अजून कीटकनाशकची फवारणी हिचीसुद्धा करायची राहिलेली आहे. तर आपण काय केलेलं आहे, या सोयाबीनमध्ये तुरीच्या वळी हा पेरलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ दिसत तर असेलच समजा. तर आपण काय करणार आहे आज की आपण जी काही तूर पेरलेली आहे तर ती तूर अशी मस्तपैकी एवढाली वाढलेली आहे, म्हणजे टोंगळ्याच्या वरती आत्तापर्यंत आलेली आहे आणि सोयाबीनसुद्धा मस्त आहे. तर आपण काय करणार आहे की तुरीला जास्त फुटवे फुटण्यासाठी तुरीचे शेंडे खुडणार आहे. तर तसे तर खूप सारे शेतकरी मित्र तुरीला जास्त फुटवे फुटायसाठी पूर्णपणे 3 टाईम शेंडे खुडतात. तर आपण सुद्धा तसेच 3 टाईम नाही पण 2 टाईम शेंडे खुडतो. तर हे पाहू शकता तुम्ही, ही आपली तूर आहे, मस्तपैकी तुरीचा तास. तर आता शेंडे कसे खुडतात मी तुम्हाला हे मस्त खुडून दाखवतो. हे बघा, एका झाडाचा एवढा शेंडा हा खुडला आहे. तर एवढाले शेंडे तरी आपण खुडत आहे. तर असे शेंडे खुडल्याने तुरीला जास्तीत जास्त फुटवे फुटतात, म्हणजे खालून डबल डांख्या फुटतात. तर खूप सारे शेतकरी मित्र हे आत्तापासून शेंडे खुडतात, आता एकदा खुडतात आणि त्याच्यानंतर पहिली फवारणी आपण आत्तापर्यंत म्हणजे जवळपास केलेली आहे. पहिल्या फवारणीच्या टायमाला खुडतात आणि ज्या टाईमला सोयाबीनला फुलं धरतात त्या टाईमला एकदा खुडतात आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण सोयाबीन पिवळी होते त्या टाईमला एकदा खुडतात. असे 3 वेळेस खुडतात. तर आपण जास्तीत जास्त 1 ते 2 वेळाच खुडतो. तर आता आपण खुडत आहे. नंतर तुरीचा अंदाज पाहायचा आणि जर आपल्याला तूर जास्तच वाढताना दिसली तर पुन्हा एकदा खुडायची, म्हणजे आपल्याला तुरीमध्ये जास्त फुटवे फुटतील आणि जास्त रांख्या येऊन मस्तपैकी जास्त शेंगासुद्धा येतील आणि तूरसुद्धा उताराला चांगली येईल. तर पाहू शकता तुम्ही मस्तपैकी शेंडे खुडणं चालू आहे. तर आज शेंडे खुडताना मस्त तुम्हाला दाखवून दिलं. तसेच तुमच्या इकडे शेंडे खुडतात का नाही कमेंट करून नक्की सांगा, किती वेळेस खुडतात काय. <clears throat> तशी आपली ही तूर अंकुर तूर आहे, अंकुर चारू. खूप साऱ्या तुरीच्या जातीमध्ये बी वेगवेगळ्या तुरी राहतात. तर आपण जवळपास टोकन केल्यासारखी तूर ही पेरलेली आहे, म्हणजे 6 इंचावर, जास्त दाटसुद्धा नाही आणि जास्त पतलीसुद्धा नाही. तुम्हाला पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून शेंडे खुडताना दिसत आहे की आपण तूर कशी पेरलेली आहे ती. तर तुम्हाला ही माहिती कशी काय वाटली कमेंट थ्रू नक्की सांगा. तसेच जर चांगली वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला तसेच जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, म्हणजे बाकीचे शेतकरी मित्रांनासुद्धा माहिती होऊन जाईल की तुरीचे शेंडे खुडल्याने तुरीला अजून जास्त फुटवे फुटतात आणि तूरसुद्धा चांगली येते. खूप सारे शेतकरी मित्रांना अजून माहिती नाही की तुरीचे शेंडे खुडतात वगैरे असं काही.